एक मिनिट. पाचशे उधारी, ते पाचशे उधारी मावाली.
सगळे घर पडले ना आमचे, शाळा बी.
काय झालं होतं?
पाणी न वारान सगळं एकदम भंगाट आलं ते डायरेक्ट.
किती का होते वारं?
लय भरपूर होतो वारं.
वारा आला.
चक्रीवादळ आलेली आहे.
हा, साडेपाच वाजता सगळे घर उडाले आमचे.
शाळा उडाली.
ही शाळा उडाली इकडली हे खायचीच खिच.
पावणे पाच वाजता अवधान आलेला आहे चक्रीवादळ सारखा. सर शाळा उडाली देवानगर इथली. अ, त्याच्यानंतर कोटे पडले, घर पडले, पत्र उडाले आमचे देवानगर येथील. अ, वायरचे खंबे पडले काही हे असले तशी एवढी नुकसान झालेली आहे बुवा आमच्या इथले देवानगरमध्ये.